नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कृष्ण जन्माष्टमी निमित्त अतिशय पौष्टिक असे सुदामा लाडू बनवतोय. कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. केव्हाही बनवून खाण्यासारखे असे हे लाडू आहेत. चला तर यासाठी लागणारे आपल्याला इथे आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे एक वाटी. तो आधी भाजून घ्यायचा छान, थोडासा रंग बदलला म्हणजे काढून घ्यायचा. तर सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता अर्धी वाटी तीळ छान खमंग भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे घेतले तरी चालेल, थोडे शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. मी तीळ घेतले आणि सुके खोबरं घेतलं, तसेच काजू, बदाम आणि खारीक घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर छान तूप न टाकताच भाजायचं सर्व. एक वाटी पोहे घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आणि खारीक भाजून झालेली आहे. आता आपल्याला एक वाटी दगडी पोहे घ्यायचे, ते सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे. तसेच आपल्याकडे लाह्या जर असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी एक वाटी लाहीसुद्धा घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक करायची आहे म्हणून भाजून घ्यायची. वातावरणामुळे त्याला ओलसरपणा येत असतो. हे सर्व साहित्य भाजून थंड केलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून आपण अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेलं आहे. फार पोह्याची पावडर झाली नाही तरी चालेल, कारण कुरकुरीत लाडू छान लागतात. आता यामध्ये बेदाणे घालायचे आणि जायफळ पावडर घालायची. आता आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. आतापर्यंत यामध्ये आपण तूप कुठेच वापरलेलं नाही. कढई गरम करायची, त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं, ते तापवायचं आणि त्यामध्ये हा एक वाटी गूळ घालायचा आणि हा वितळेपर्यंत आपल्याला फक्त गरम करायचा आहे. पाक वगैरे काहीच करायचा नाही आणि पाणीसुद्धा घालायचं नाही. आता गूळ चांगला वितळलेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपण कढईमध्ये टाकून एकत्र करून घ्यायचं. सध्या गरम असल्यामुळे चमचाने एकत्र करून घ्यायचं. नंतर मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हाताला सोसवेल इतपत झाल्यानंतर याचे आपण लाडू जोडून घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकाराचे जोडून घ्यायचे किंवा मोदकाच्या साच्यामध्ये घालून तुम्ही मोदकाचा आकारसुद्धा देऊ शकता. तसेच यामध्ये गुळाऐवजी तुम्ही साखरेचा वापरसुद्धा करू शकता आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्ससुद्धा यामध्ये वाढवू शकता. तुम्ही बघू शकता लाडू किती छान झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर आणखी थोडं तूपसुद्धा यामध्ये घालू शकता, परंतु ड्रायफ्रूट्स तेलबियाच असतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त तुपाचीसुद्धा गरज नाही. तुम्ही बघू शकता लाडू किती छान झाले आहे. मी हे कमी क्वांटिटीमध्ये केले आहे. तुम्ही सर्व साहित्य जरा जास्त घेऊन जास्त प्रमाणातसुद्धा बनवू शकता. हे मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत. तुम्ही केव्हाही बनवून ह्याचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे सुदामा लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.